हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आजचा आपला व्हिडिओ आहे इयत्ता 9वी नवोदय परीक्षा कधी होणार आहे, परीक्षेची तारीख काय आहे, त्याच्यावरती आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. तर त्याआधी आपण बघून घेणार आहे की अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केली आहे, जवाहर नवोदय बॅच. ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी ही बॅच ऑनलाईन असणार आहे. ह्या बॅच तुम्हाला इयत्ता 6वी व 9वी करीत आहे, ज्याच्यामध्ये तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर पाहायची सुविधा आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, तसंच टेस्ट सिरीज, ई बुक्स, notes मोफत मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर्स होणार आहे, तसंच लेक्चर्स अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकणार आहे. त्याच्याने काय होणार, तुमचं जे टॉपिक सुटलं असेल किंवा तुम्हाला ते समजलं नसेल तर ते तुम्ही पुन्हा पुन्हा रिपीटेड बघू शकतात. आणि तुम्हाला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुमचं ऍडमिशन बुक करायचं आहे. आता नवीन बॅच स्टार्ट झालेल्या आहेत. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. इयत्ता 9वी परीक्षाची डेट काय आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला गुगलवरती जायचं आहे. तिथं तुम्हाला सर्च करायचं आहे 9th class Navodaya exam date. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं येऊन जातं Navodaya entrance exam for class 9 admissions for the 2026-27 session is schedule for February 7, 2016. म्हणजे की तुमची एक्झाम डेट शेड्यूल झालेली आहे फेब्रुवारी 7, 2026 मध्ये. आणि जे ऍडमिट कार्ड्स आहेत तुमचे, the admit card will be release in January 2026. तुमचे जे एक्झामचे ऍडमिट कार्ड आहे ते तुम्हाला जानेवारीमध्ये मिळून जाणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही अपडेट राहायचं आहे. And the result is expected in March 2026. म्हणजे एक्झाम झाल्याच्या एक महिन्यानंतरच तुम्हाला रिझल्ट मिळू शकतं. याच्यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईटवरती नेहमी अपडेट राहायचं आहे, म्हणजे चेक करत राहायचं आहे नेहमी, त्याच्यावरती तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मिळणार आहे. आणि here are the key dates for the 2026-27 NVS class 9 admission. म्हणजेच अप्लिकेशनची लास्ट डेट काय होती मित्रांनो, सप्टेंबर 23, 2025. म्हणजे अप्लिकेशन ऑब्व्हियसली तुमच्या भरून झालेल्या असणार, ही प्रोसेस झालेली असणार.
तसंच application correction window November 2025, admit card release, जे मी तुम्हाला सांगितलंय जानेवारीमध्ये तुमचे एक्झामचे ऍडमिट कार्ड येणार आहेत. आणि एक्झाम डेट फेब्रुवारी 7, 2026. आणि तसेच रिझल्ट डिक्लेरेशन मार्च, त्याची अजून डेट फिक्स नाही आहे, पण मार्च मध्ये रिझल्ट तुमचा येऊ शकतो. तर असा आपला हा व्हिडिओ होता मित्रांनो. तुम्हाला नक्की माहिती मिळाली असेल आणि अजून जास्त माहिती करता तुम्ही त्यांच्या वेबसाईट वरती सुद्धा जाऊन सर्च करू शकता. ते तुम्हाला तिथं त्यांच्या नवोदयच्या अधिकृत वेबसाईट वरती सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथं मिळून जाणार आहे. आणि अजून काही अपडेट आल्यास मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवणार. तर असंच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. Thank you.